मी ना माझ्या क्लायंट्सना नेहमी सांगत असतो आणि तुम्हालाही मी हेच सांगेन की फॅट लॉस ही एक प्रोसेस आहे, तिला ना पनिशमेंट नका बनवू. आणि ती जर आपण स्मार्ट वेने फॉलो केली तर आपल्याला लीन आणि स्ट्रॉंग बनणं जास्त कठीण नाही आहे. आपण जेव्हा कुठलंही ट्रान्सफॉर्मेशन करत असतो तेव्हा आपल्याला सगळ्यात कठीण वाटणारी गोष्ट ती म्हणजे डाएट. आणि डाएट म्हटलं की लगेच लोक high protein, high fibre diet चालू करतात आणि मग ब्लोटिंगचे इश्यूज कॉज होतात. आणि म्हणूनच मी पण 1-1.5 महिन्याचा लाँग गॅप असल्यामुळे स्लोच जाणार आहे. सध्या मला 1800 कॅलरीच्या डाएटची गरज आहे, बट त्यामध्ये मी माझा मागचा पूर्ण आठवडा मॉडरेट प्रोटीन आणि मॉडरेट फायबर इंटेकमध्ये घालवला आहे. माझं ना मॉर्निंगचं मील एकदम सिम्पल असतं, ओट्स आणि ऑमलेट. आणि हे मील मी ऑलमोस्ट 2 ते 3 वर्ष कन्झ्युम करतो आहे आणि माझ्या प्री वर्कआउट मीलसाठी एकदम बेस्ट आणि सुटेबल आहे, कारण या ओट मीलमधून मला जेवढे कार्ब्स मिळतील ते माझ्या वर्कआउटसाठी इनफ असतील. आता पटापट हे मील कन्झ्युम करू आणि मस्त अशा पुश वर्कआउटला निघू. आता इंजुरी झाल्यामुळे मला काही गोष्टींकडे जास्त फोकस करावं लागतं, जसं की वॉर्मअप. वॉर्मअपमध्ये बऱ्याच लोकांना मी पुशअप, स्क्वॉट्स करताना बघतो, बट त्यापेक्षा जर मोबिलिटी ड्रिल्सवरती जास्त लक्ष दिलं तर ते जास्त फायदेशीर ठरतं. चेस्टसाठी मी वेगवेगळे व्हेरिएशन करत बसत नाही. मी चेस्टला 2 अँगलने ट्रेन करतो. पहिली व्हेरिएशन आहे इन्क्लाइन चेस्ट प्रेस. त्यासाठी पहिले 2 वॉर्मअप सेट करून घेऊ.
आणि मग मेन सेटवरती फोकस करू. बऱ्याच लोकांना मी नोटीस करतो जिममध्ये की ते अजूनही पिरॅमिड लोडिंग करतात. पिरॅमिड लोडिंग म्हणजे पहिला सेट 17.5, मग 20, मग 22.5 आणि असे फर्दर सेट्स, जे एवढे सेट्स असतील त्या पद्धतीने ते वाढवत जातात. बट ज्याप्रमाणे आम्हाला शिकवलं आहे, ज्याप्रमाणे मी शिकलो आहे, तिथे आम्हाला प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड शिकवलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जिथपर्यंत एका वेटला तुमच्या ठरलेल्या रेपिटेशनपर्यंत हिट करत नाही तिथपर्यंत त्याच्या पुढचं वेट घेऊ नका, जेणेकरून तुम्ही त्या वेटमधून मॅक्झिमम आउटपुट काढू शकाल. सो let's see, 20 kgवरती मला मागच्या वीकमध्ये 10 रेपिटेशन जात होत्या, आता किती जातील? मस्त सेट गेला. सी, आता जिथपर्यंत माझ्या वर्कआउटमध्ये ठरलेलं आहे की याचे 4 सेट कंप्लीट झाले पाहिजेत. आता जिथपर्यंत मला चारही सेटमध्ये 12-12 रेपिटेशन हिट करणार नाही तिथपर्यंत मी नेक्स्ट वेटकडे जाणार नाही. त्याने होईल काय की मी माझी एनर्जी 17.5 किलोमध्ये, मग 22.5 किलोमध्ये, मग जे काय 20 किलोमध्ये मी माझी एनर्जी वेस्ट घालवणार नाही. मी कंप्लीट फोकस करेन त्या 20 किलोवरती आणि त्याच्यातून मॅक्झिमम आउटपुट काढू शकेन. आता इन्क्लाइन डंबेल प्रेस करत असताना मी न्यूट्रल ग्रिपचा वापर करत होतो, कारण माझ्या शोल्डरला ऑलरेडी इंजुरी आहे आणि मला ती पुढे अजून वाढवायची नाही आहे. सो न्यूट्रल ग्रिपमध्ये मी जास्त त्याला सेफ प्रकारे पण पुश करू शकेन आणि जास्तीत जास्त वेट पण पुश करू शकेन. नेक्स्ट व्हेरिएशन असेल आपली व्हर्टिकल चेस्ट प्रेस मशीन. मला स्मिथ मशीनवरती फ्लॅट बेंच प्रेस करायला खूप जास्त आवडतं, कारण कधी ते मसल कॉन्ट्रॅक्शन चांगलं फील होतं. बट इंजुरी झाल्यानंतर मी या मशीनवर आलो. या मशीनवरती येण्यामागचं रिझन हे आहे कारण ह्या मशीनचा पुश करायचा पाथ फिक्स असतो, सो मला जास्त बॅलन्स करायला लागत नाही आणि त्यामुळे माझ्या शोल्डरवरती जास्त प्रेशर येत नाही आणि मला माझे स्टॅबिलायझर्स यूज न करता चांगला वेट पुश करता येतं. सो हे मशीन सगळ्यात बेस्ट आहे आणि मसल आयसोलेशन ह्या मशीनवरती सगळ्यात बेस्ट होतं. सो ह्या मशीनवर आहे ना माझा सगळ्यात बेस्ट डिसिजन होता.
मस्त. Believe me, this is the best machine for progressive overload. Superb. Okay, so now third set check करूया. थर्ड सेटला पण तेवढंच वेट जात आहे का? सो सेकंड व्हेरिएशन असेल आपली shoulder dumbbell press, neutral grip. Last वीकमध्ये मी 15 किलो लिफ्ट केले होते, but still 12 repetition complete नाही झाले होते. 10 रेपिटेशन आहेत, still better. May be next वीकला चांगल्या जातील. सो शोल्डरसाठी सेकंड व्हेरिएशन असेल आपली लॅटरल रेजेस. लॅटरल रेजेसला लास्ट वीकपर्यंत मला 5 kg lift होत होते. बघूया या वीकमध्ये 7.5 kg जातात का.
Good. हे ट्रान्सफॉर्मेशन स्टार्ट करायच्या आधी मनामध्ये एवढे डाऊट होते की खरंच हे पॉसिबल आहे का या सिच्युएशनमध्ये? Shoulder injuries, wrist injury, knee pain. But नंतर नेहमी डोक्यामध्ये एकच विचार येतो, every rep, every set, every night of recovery फक्त एकाच गोष्टीसाठी आहे, to become the best version of myself. Then why not? So या सेटनंतर ट्रायसेपसाठी दोन व्हेरिएशन असतील, ट्रायसेप रोप पुश डाऊन आणि ओव्हरहेड ट्रायसेप एक्सटेन्शन. दोन व्हेरिएशन कंप्लीट करून घेऊया आणि पोस्ट वर्कआउट शिफ्ट घेऊया.
सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू माझा एक्झॅक्ट डाएट सेटअप आणि थोडे बहुत मॅक्रोज ब्रेकडाऊन विथ माझी वीकली ट्रेनिंग स्प्लिट, ज्यामध्ये मी रेस्ट डेज कधी घेतो आहे, माझ्या वर्कआउट स्प्लिट कशी असते, हे सगळं आपण शेअर करू. Okay, until then, bye bye.